Audio Jungle.
अंकुर साहित्य संघ सोलापूर जिल्हा शाखेच्या वतीने देण्यात येणारे विविध साहित्य गौरव पुरस्कार जाहीर करण्यात आहेत. हा पुरस्कार वितरण सोहळा व कवी संमेलन रविवार दिनांक सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी दीड वाजता सोलापुरातील रंगभवन जवळील समाज कल्याण केंद्र येथे आयोजित करण्यात आलं आहे. अशी माहिती केंद्रीय उपाध्यक्ष भरतकुमार मोरे आणि जिल्हाध्यक्ष नागनाथ गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत दिली.
कवी नागनाथ गायकवाड साहित्य गौरव पुरस्काराकरिता यंदाच्या वर्षी आत्मचरित्र या घटकातून नांदेड येथील लेखक देविदास तारू यांच्या आता मळे हो या आत्मचरित्राची निवड झाली आहे. तर औरंगाबाद येथील कोंडीराम राघोजी बोराडे यांच्या पांग या आत्मचरित्राची या पुरस्कारासाठी निवड झालेली आहे. मित्र, कोंडीराम राघोजी बोराडे यांचा सहभाग किंवा यांचा सहवास बाबासाहेब आंबेडकरांना लाभला आणि मिलिंद महाविद्यालयाच्या उभारणीमध्ये फार त्यांचा फार मोठा असा वाटा आहे असल्याचं ह्या आत्मचरित्रातून दिसून येतं. काव्यसंग्रहाकरिता परीक्षकांनी निवडलेल्या काव्यसंग्रहातून बुलढाणा येथील डॉक्टर सुनील श्रीराम पवार यांच्या सीझ न झालेल्या कविता या काव्यसंग्रहाची निवड झालेली आहे. तर लातूर येथील रामदास कांबळे यांच्या प्रवर्धन गर्वाच्या कविता या काव्यसंग्रहाची सुद्धा याकरिता निवड झालेली आहे. स्वर्गीय दलित मित्र सौदागर मोरे स्मृती समाजभूषण गौरव पुरस्काराकरिता करिता सुद्धा यंदाच्या वर्षी राज्यभरातून दहा प्रस्ताव प्राप्त झाले. त्यातून यंदा आम्ही संभव फाउंडेशनचे अतिश लक्ष्मण अतिश कविता लक्ष्मण शिरसट या युवा कार्यकर्त्यांची निवड केलेली आहे. मित्र, आपल्या सर्वांनाच अतिश शिरसट यांच्या कार्याचा परिचय असेल असं मला वाटतं. तर तुम्ही कधी साधारण साडे अकराच्या आसपास शासकीय रुग्णालयात एखादी फेरफटका मारला तर तुम्हाला आस्था रोटी बँकचे कार्यकर्ते त्या ठिकाणी रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांना जेवण देत असलेले आढळतील. तर त्यांच्याही यंदा आम्ही या दलित मित्र सौदागर मोरे स्मृती समाजभूषण गौरव पुरस्कारासाठी त्यांची आम्ही निवड केलेली आहे. आस्था रोटी बँकेचे विजयकुमार छंचुरे व त्यांचे सर्व टीम यांचे या ठिकाणी आम्ही संघाच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतोय. यंदाच्या वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राज्यस्तरीय जीवनगौरव पुरस्काराकरिता पुण्यातील मातंग समाजातील एक ज्येष्ठ कार्यकर्ते दलित मित्र आप्पासाहेब जाधव गुरुजी यांची निवड समितीने एकमताने केलेली आहे. त्यांनाही पुरस्कार देताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे. येत्या सात एप्रिल रोजी दुपारी दीड ते पाच या वेळेत रंगभवन चौकातील समाज कल्याण केंद्र येथे या पुरस्काराचे वितरण ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक राजेंद्र दास यांच्या अध्यक्षतेखाली व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे सहाय्यक कुलसचिव प्राध्यापक डॉक्टर शिवाजीराव शिंदे यांच्या तसेच ज्येष्ठ पत्रकार अरविंद जोशी व प्राध्यापक डॉक्टर ए जा तांबोळी आदी मान्यवरांच्या हस्ते या पुरस्काराचे वितरण होणार आहे. या संमेलन.
या पत्रकार परिषदेत रामप्रभू माने, अंबादास जाधव, विकास कस्तुरे आदी उपस्थित होते.